अहो, चिंता करायची असती तर आम्ही इथे राहिलोच नसतो.
आपसात चर्चा नको, बसून बोल.
मला शिकवण्याची गरज नाहीये. 1974 पासून शिवसेनेमध्ये 10वी SSC ला असताना बाळासाहेबांची भेट झाली तेव्हापासून शिवसेनेत आहे, तर आजपर्यंत शिवसेनेत आहे आणि मरेपर्यंत शिवसेनेत राहणार आहे. आणि त्यामुळे आपण एकदा माहेरी पाठवलं ना, सासरी पाठवलं मुलीला की जा मुली, दिल्या घरी तू सुखी राहा, राहा सुखी राहा. कसे राहता, किती दिवस राहता आम्हाला माहित नाही, पण त्या मुलीने दिल्या घरी सुखी राहिलं पाहिजे. हे अशा पद्धतीचं नाही, आमची भावना देखील आहे. आम्ही चिंता करतच नाहीये.
बोला बोला साहेब, बोला. बसून, आपसात चर्चा नको, बसून बोल नका साहेब, डिस्टर्ब करू वेळ.
अहो, चिंता करायची असती तर आम्ही इथे राहिलोच नसतो. चिंता करायची असती तर इथे राहिलो नसतो. लोकप्रतिनिधी म्हणून हे माझं 7वं टर्म आहे, तुम्ही चिंता कशाला करू? मी चिंता कशाला करू? तुम्ही चिंता करा. किती वेळा तुम्ही निवडून आलात. जे बोलतायत ना त्यांनी चिंता करावी की मी लोकप्रतिनिधी म्हणून किती वेळा निवडून आलेलो आहे. मी 1992 पासून आहे.
सुरू करा साहेब, विषयावर विषयावर
अहो, आता इलेक्शन घेतलं तर आता तुम्हाला दाखवतील लोक की काय आहे म्हणून.
मूळ
तुमच्यामध्ये हिंमत नाहीये, मग करा, घ्या इलेक्शन, घ्या इलेक्शन, इलेक्शन घ्या, मग घ्या ना.
तुम्ही बसा बसा साहेब, आपल्या प्रस्तावावर बोला साहेब.
तयारी तुमची पाहिजे, आमची नाही. सत्तेमध्ये तुम्ही बसलात.
साहेब, प्रस्तावावर बोला,
अध्यक्ष महोदय, मी माझं भाषण करतोय. हे वृत्तपत्राचं माझ्या हातात कात्र नाही, टीव्हीला आलेलं आहे, बाकीचं आहे, सर्व आहे. गद्दार आमदारांचं डोकं फिरलं या. कुठे गुंडगिरी तर कुठे दादागिरी,
कोणाचा असं आहे आमदारांबद्दल?
माझ्या हातात आहे. आणि अशा पद्धतीने जर एखादे आमदार कोणाच्या जेवणामध्ये किंवा आणखी काही किडी असतील, काही असतील, तर आपण बोलून मारत नाही हो, मारहाण नाही करत जात. ते शिष्टाचाराला धरूनच नाही आहे, हे शिष्टाचाराला धरूनच नाही.
बसून बोलू नका. हा
शिस्त नसली का असं असतं, शिस्त असावी.
साहेब, आपलं चाल.
संस्कृत सुभाषित.
हो, संगती संगती दोषो परिणाम. जशी संगत असते त्या पद्धतीने ती व्यक्ती घडते.
क्या बात है, क्या बात है, वा वा वा. हो मनीषाताई, हा हा हा.
मी प्रस्तावावरतीच बोलतोय सागर.
हे मला शिकवण्याची गरज नाहीये. 1974 पासून शिवसेनेमध्ये दहावी SSC ला असताना बाळासाहेबांची भेट झाली तेव्हापासून शिवसेनेत आहे, तर आजपर्यंत शिवसेनेत आहे आणि मरेपर्यंत शिवसेनेत राहणार आहे. 1974 ची पहिली दहावी SSC.
प्रस्तावावर साहेब, प्रस्तावावर होऊ द्या, प्रस्तावावर बोला.
मी प्रस्तावावरच बोलतोय, मी कुठे बाहेर बोलतोय? मी प्रस्तावाच्या बाहेर नाही.
आपणही मंडळीनं बसून बोलण्यापेक्षा त्यांचं त्यांचं सुरू राहू द्या, त्या प्रस्तावावर येतात परत बाजूला.